Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते आमदार राहुल आवाडे व आमदार अशोकराव माने यांसह बूथ प्रमुखांचा सत्कार. इचलकरंजी महापालिकेत भाजपचा महापौर व्हावा यासाठीही सज्ज रहा. विधानसभा निवडणुकीतील यशाने गाफील राहू नका. न्याय अन्यायाची भावना न ठेवता कार्यकर्त्यांनी एक दिलाने आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपचे यश सर्वदूर पोहोचवावे असे आवाहन उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिलेला शब्द पाळतात, त्यामुळे सत्कारासाठी मोठे मैदान शोधून ठेवा असे माजी आमदार सुरेश हाळवणकर यांना संधी देण्याबाबतही त्यांनी सुतोवाच केले. भाजपच्या वतीने नूतन आमदार राहुल आवाडे, आमदार अशोकराव माने तसेच बूथ प्रमुखांचा सत्कार सोहळा पार पडला. त्यावेळी ते बोलत होते. पाटील म्हणाले, लोकसभेला काहीसा सेटबॅक बसला तरी विधानसभेला महायुतीला विशेषतः भाजपला भरघोस यश मिळाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्याग आणि शिस्तीच्या कार्यकर्त्यांसमोर आदर्श निर्माण केला आहे. माजी आमदार प्रकाश आवाडे यांनाही यंदा मंत्रिपदाची संधी असताना मुलगा राहुल आवाडे यांना पुढे आणले. माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्याही त्यागाची शिकवणूक कार्यकर्त्यांनी जोपासावी. कार्यकर्त्यांनीही एकदिलाने महायुतीला सर्वांना सोबत घेऊन निवडणुकांना सामोरे जावे व भाजपला यश मिळवून द्यावे. मंत्री पाटील यांनी कोर कमिटीही जाहीर केली. यावेळी शहराध्यक्ष अमृत भोसले यांनी उपस्थित सर्वांचे स्वागत केले. यावेळी अरुण इंगवले, मिश्रीलाल जाजू, प्रकाश दत्तवाडे, प्रसाद खोबरे, जयेश बुगड, अनिल डाळ्या, उर्मिला गायकवाड आदींसह विविध भागातील पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
देवेंद्रजींनी दिलेला शब्द आहे आणि देवेंद्रजी लगेच दिलेला शब्द पाळतात. ग्राउंड शोध ग्राउंड शोधून ठेवा की घोषणा झाल्यानंतर सत्काराला हे एवढंच पुरणार नाही ना, तर मोठं ग्राउंड शोधून.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.